नमस्कार. रोहित पवारांनी जंगजंग पछाडलाय आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्यावरती आरोप सुरू केले. आरोप आहेत बिवलकर नावाच्या एका शेतकऱ्याची, एका भूमालकाची, शेतकऱ्याच्या शब्द वापरायचा की नंतर ठरवू, पण एका भूमालकाची जमीन शिरसाटांनी, संजय शिरसाटांनी त्या शेतकऱ्यांना परत केली आणि त्यात हजारो करोड रुपयांचा भ्रष्टाचार झाला. देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणाची तपासणी करायचं ठरवलं. तो बिवलकर नावाचा व्यक्ती पळून जाईल असेही आरोप झाले आणि एके दिवशी बिवलकर प्रत्यक्षात अवतरले. बिवलकरांनी सांगितलेली कहाणी जरा नीट समजून घेतली पाहिजे. बिवलकरांची कहाणी काय, रोहित पवारांची कहाणी काय आणि शिरसाटांची कहाणी काय? या प्रकरणाला तीन वेगवेगळे आयाम आहेत. मुळात रोहित पवारांचा आरोप हा एका वेगळ्याच दिशेने घेऊन जातो. रोहित पवारांना या प्रकरणामध्ये शिरसाटांना अडचणीत तर आणायचं आहेच आहे, पण बिवलकरांची जमीन नेमकी कोणती हे सुद्धा सांगायचं आहे. मराठी साम्राज्याच्या विरोधात, आता इतिहासाकडे आपण जातोय, रोहित पवारांचं आत्तापर्यंतचं वागणं, आत्तापर्यंतचं बोलणं काय पेटविणारं आहे हे आपल्या लक्षात येईल. बिवलकरांची जमीन ही मराठी साम्राज्याच्या विरोधामध्ये ब्रिटिशांना सहकार्य केलं म्हणून ब्रिटिशांनी भेट म्हणून बिवलकरांना दिली होती. ती जमीन पुढे राज्य सरकारने ताब्यात घेतली, त्यावर वेगवेगळे प्रयोग सुरू झाले. त्या जमिनीपैकीच्या एका जमिनीवर बिवलकरांचा दावा होता, सिडकोकडून ती परत मिळावी यासाठी प्रयत्न चालू होते आणि हजारो कोटी रुपयांची जमीन बिवलकरांना शिरसाटांनी परत केली. यात मला महत्वाचा मुद्दा वाटतोय तो हा की ब्रिटिशांनी मराठी साम्राज्याच्या विरोधात काम करणाऱ्या बिवलकर नावाच्या व्यक्तीला जमीन दिली होती. बिवलकर मुळात मराठी साम्राज्याशी गद्दार परिवार होता. त्याची जमीन सरकारने घेतल्यावर ती परत देण्याचं काम या महायुती सरकारने केलं आहे. त्यामुळं मराठी साम्राज्याशी गद्दारी करणाऱ्या माणसाला हे सरकार मदत करतं हे रोहित पवारांना बिंबवून द्यायचं आहे. आलं लक्षात? जमिनीचा वाद वेगळा आणि मराठी साम्राज्याच्या विरोधात काम करणाऱ्या बिवलकर नावाच्या माणसाला सरकार मदत करतं आहे हे बिंबवून द्यायचं आहे. आता ही या स्टोरीतली एक वेगळीच कथा झाली.
मुळात जेव्हा बिवलकर परिवार आपल्यावरती पळून जाण्याचे आरोप होऊ लागले तेव्हा माध्यमांच्या समोर आला. बिवलकरांनी या बाबतीतलं आपलं सगळं स्पष्टीकरण दिलं. मुळात बिवलकर परिवार ब्रिटिश साम्राज्यांचा चाहता कधीच नव्हता. बिवलकरांच्या कहाणीनुसार बिवलकराच्या परिवाराला मिळालेली जमीन ही स्वराज्याचे एक योद्धे सरदार कान्होजी आंग्रे यांच्यासोबत नोकरी करण्याच्या कामामुळे रघोजी आंग्रेंच्याकडून मिळालेली होती. म्हणजे स्वराज्याला मदत करणाऱ्या कान्होजी आंग्रेंच्या परिवाराने बिवलकरांना ही जमीन दिलेली होती. यात रोहित पवारांचा एक दावा खोटा ठरतोय, तो म्हणजे ब्रिटिशांनी दिलेली जमीन. आता ब्रिटिशांनी कशी दिली? ब्रिटिशांनी ही जमीन जप्त केली. बिवलकर परिवाराच्या वतीने ब्रिटिशांच्या न्यायालयामध्ये यावर दावे दाखल करण्यात आले आणि त्या दाव्याचा परिणाम म्हणून बिवलकरांना त्यांची जमीन जी आंग्रे परिवाराच्याकडून मिळाली होती कामाच्या मोबदल्यापोटी ती परत मिळालेली होती. म्हणजे आंग्रेंची जमीन ब्रिटिशांनी ताब्यात घेतली, ब्रिटिशांनी परत केली. अगदी हाच प्रकार पुढे घडलाय. पुढे काय घडलाय? पुढे महाराष्ट्राच्या सरकारने ही जमीन बिवलकरांच्या ताब्यातून घेतली. त्यावर एअरपोर्ट, सिडको या सगळ्या अथॉरिटींचा ताबा आला. त्या जमिनीपैकी एका जमिनीचा दावा सुप्रीम कोर्टापर्यंत चालला आणि या दाव्याच्या जिंकण्यामुळे राज्य सरकारच्या सिडको विभागाला ही जमीन परत द्यावी लागली. ही सगळी कहाणी स्वतः बिवलकर सांगतायत, तीही ऐकूया.
फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिली होती आणि त्यांनी ते आमच्या परवानगीशिवाय परस्पर सिडकोला देऊन टाकली. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यावरती खटला भरला, रिट पिटिशन फाईल केला आणि ती जमीन परत मिळावी आम्हाला, आम्हाला त्याचं कॉम्पेन्सेशन मिळावं याच्यासाठी आम्ही अर्ज केला होता. तो आम्ही जिंकला. त्याच्यावर कूळ होती, त्याच्यासाठी मला 12.5% मिळणार नाही, मिळत नाही. ज्या जमिनीला कुळ नव्हती, माझी खाजगी जमीन होती, माझ्या ताब्यात जमीन होती, त्या जमिनीपुरतीच हे सगळे विषय आहे, बाकी काही नाही. सिडकोनी माझी जमीन फेटाळली, माझा अर्ज फेटाळला असं एकही लेटर माझ्याकडे नाही, तर त्यांनी मला दिलंच नाही. तर मला तेही माहिती नाही ना. मी ते सांगतो, संजय शिरसाट हे कोण आहे, कारण माझा या लोकांशी काही संबंधच नाहीये. मी कागदपत्र हलवणे, माझी अर्ज विनंत्या करणे हेच काम करतो. माझं जे आहे प्रत्यक्ष मांडणे ते ऑफिसर लोकांकडे असतं. इथे मला वरती जायची काही गरज नसते आणि मी करतही नाही ते. लिगल सर्व संपूर्ण लिगल पद्धतीने.
ऐकलीत बिवलकरांच्या या जमिनीची संपूर्ण कहाणी ऐकल्यानंतर रोहित पवार सांगत असलेली कहाणी आणि बिवलकर सांगत असलेली कहाणी यात मोठा फरक वाटतो.
गैरव्यवहाराचा विषय किती समोर आणायचा आहे, काय करायचं आहे हा भाग वेगळा, पण या गैरव्यवहाराच्या निमित्ताने Rohit Pawar जे बिंबवू पाहतायत, म्हणजे सातत्याने देवेंद्र फडणवीसांचं सरकार हे शिवद्रोही आहे हे बिंबविण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याच प्रयत्नांना तुमच्या समोर आणण्याचा हा छोटासा आमचा प्रयत्न आहे. रोहित पवारांना एवढंच छत्रपती शिवरायांच्या विषयी प्रेम आहे तर कर्नाटकातल्या सरकारने रेल्वे स्टेशनचं नाव बदलून सेंट मेरी ठेवलंय आणि शिवरायांचं नाव बदललंय, त्यावर देखील खुलासे करायला हवेतच, आरोप करायला हवेतच, पण नाही, ते तसं करणार नाहीत, कारण त्यांना भ्रष्टाचाराशी संबंध नाहीये. बिवलकर परिवार बिवलकर आहे आणि तो छत्रपती शिवरायांच्या साम्राज्याच्या विरोधात लढत होता, एवढंच सांगायचं आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.